ते चित्त दाने माऊलीचे, दाने माऊलीचे चित्त, दाने माऊलीचे, दाने माऊलीचे चित्त, दाने माऊलीचे चित्त, दाने माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती.
जाणे माऊलीचे चित्त आ आ जाणे माऊलीचे चित्त आ आ जाणे माऊलीचे चित्त, जाणे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवा
रात जाती.
सगळ्यात अगोदर लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. आईचं प्रेम लेकराकडं आणि लेकराचं प्रेम आईकडं. आता सांगतो दृष्टांताच्या बाबतीमध्ये. सहा महिन्याचं लेकरू आहे. लोक बोलत बोलत म्हणतात त्या लेकराला काही कळत नाही. म्हणतात का नाही? त्या लेकराला काही कळत नाही, सहा महिन्याचं लेकरू, त्याला काही कळत नाही. अरे आपण म्हणतो त्याला काही कळत नाही, पण त्याला सुद्धा कळतं. तुम्हाला सांगू का काय कळतं त्याला? त्याला दुसरं काही जरी कळत नसेल तर त्याची आई कोणती आहे हे तरी त्याला कळतं ना. लक्षात ठेवा, अनेक असतात महिला, अनेक पुरुष असतात, ते लेकरू जर एखाद्या वेळेस असं बाहेर जर कुठं नेलं का नाही तर ते अगोदर दुसऱ्याकडे जात असताना काही स्वतःहून हात काढून जात नाही बरं का. अगोदर आपल्या डोळ्यांना अगोदर कावरं बावरं बघतं ते अगोदर. लगेच जातं का? अजिबात नाही. काही लेकरं असतात त्याला कुणाची ओळख लागत नाही, काही नाही काही नाही, ते कुणाकडेही जातात. पण काही लेकरं असे असतात का नाही, आपली आई कोण, आपले वडील कोण, अगोदर व्यवस्थित त्यांचा चेहरा बघणार आणि आईला बघितल्यानंतर खुदकून हसणार आणि आईकडे असणारे जाणार. आता पहा, आईचं प्रेम लेकरावर आणि लेकराचं प्रेम आईवर. ज्यावेळेला गरुडाचा जन्म झाला, जन्म झाल्याबरोबर त्याला सगळ्यात अगोदर जर कुणाला भेटावंसं वाटलं असेल तर सगळ्यात अगोदर आईला. त्यावेळेस आई कुठं होती माहिती? आई होती कद्रूच्या घरी दाशीचं काम करण्याकरता, पाणी भरायची. आणि पाणी भरत असताना दाशीच्या स्वरूपामध्ये तिथं काम करत होती. पण ज्या वेळेला गरुड तिथं गेला का नाही, गरुड गेल्याच्या नंतर मोठमोठे साप त्या ठिकाणी, भयानक असणारे ते साप, आणि त्या सापांनी गरुडाला बोलण्याकरता सुरुवात केली. अरे गरुडा, दाशीच्या मुला, त्याला असे उपमा देण्याकरता सुरुवात केली. का तर गरुडाची आई तिथं पाणी भरण्याकरता होती, ती दाशी, आणि दाशीच्या पोटी जन्माला आलेला हा गरुड, अशी त्यांची एक भूमिका. आणि दाशीचा मुलगा, दाशीचा मुलगा म्हणून त्या ठिकाणी गरुडाला भरपूर असणारा अपमान केला. गरुडानं शांत चित्तानं असताना ते संपूर्ण श्रवण केलं. भरपूर राग येऊ लागला, पण त्याला आईची भेट घ्यायची होती. आईच्या जवळ गेला आणि आईचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्याच्या नंतर गरुड सुद्धा रडू लागला, आई काय तुझे हाल आहेत? विनतानं सांगितलं, अरे बाळा, आमच्या दोघीमध्ये पैज लागली होती आणि पैज लागल्यामुळं मी इथं असणारी दाशीचं काम करत आहे. गरुडानं रडत रडत सांगितलं, आई मी तुझी या दास्यत्वापासून मुक्तता करणार आहे. त्याला म्हणायचं मुलगा. आई दास्यत्वाचं काम करत होती, दास्यत्वाच्या संकटामधून मी तुझी मुक्तता करणार. आता सुद्धा सांगतो, मुलगा ज्यावेळेला लहान होता का नाही, लहान असताना अनेक मुलांनी काय केलं, शिक्षण घेऊन मोठे झाले, आई वडील दुसऱ्याच्या घरी रोजगार करत होते, पण त्या रोजगारापासून त्यांची सोडवणूक करून टाकली. आता असे काही आई वडील आहेत, मुलं कमवतात म्हणून ते आनंदात बसून खातात, मग त्यांना आता काम करण्याची गरज नाही. आता पहा, गरुडानं आईला प्रश्न विचारला, आई तुझी दास्यत्वातून मुक्तता होण्याकरता मला काय केलं पाहिजे? त्यावेळेला विनतानं सांगितलं, बाळा दास्यत्वातून मुक्तता होण्याकरता मी माझ्या सवतीला प्रश्न विचारते, तिनं जी पण सांगेल का नाही त्याच्यामधून मग मात्र ती कार्य तू असणार कर. त्यावेळेला कद्रूकडं ती विनता गेली. विनता गेल्याच्यानंतर विनतानं कद्रूला सांगितलं, कद्रू मी तुझ्या घरी पाणी अनेक वर्षानं भरत आहे, आपल्या दोघीमध्ये पैज लागली होती, त्याच्यामुळं तुझ्या घरचं मी असणारं काही कार्य दाशीच्या स्वरूपामध्ये करते, पण माझ्या मुलाचं असं बोलणं आहे, मला सांगणं आहे की या दास्यत्वातून तो माझी मुक्तता करणार आहे, याच्या बदल्यात तुला जर काही पाहिजे असेल तर तो माझ्याकडून मागून घे. माझ्या मुलाला ती तुला कुठलं जरी कार्य अशक्य जरी असेल तर ती गोष्ट मी तुला आणून देण्याकरता सांगेल, कुठलीही ती गोष्ट माग. त्यावेळेस कद्रून बोलण्याकरता सुरुवात केली विनताला. विनता, जर तुझा मुलगा गरुड तुझ्या दास्यत्वातून जर मुक्तताच करणार असेल तर अशक्य असणारी एक गोष्ट आहे, ती गोष्ट जर तुझ्या मुलानं मला जर आणून दिली तर मग मात्र तुझी दास्यत्वातून मी सुटका करणार. त्या विनतानं प्रश्न विचारला, कोणती अशक्य गोष्ट, काय तुला पाहिजे, काय आणून द्यायचं आहे? सांगितलं तिनं, पाच प्रकारचे असणारे अमृत आहेत. ऐका बरं का, सुंदर कथा आहे. पाच प्रकारचे अमृत आहेत, त्याच्यापैकी चार प्रकारचे अमृत त्या कद्रून विनताकडे मागितले नाहीत. कोणते कोणते पाच अमृत आहेत ते लक्ष देऊन ऐका. नंबर एक, पहिलं अमृत सांगितलेलं आहे ते म्हणजे स्वादामृत. नंबर दोन उन्मादामृत. नंबर तीन सुप्तामृत. आणि चौथा असणार आहे ते तृप्तामृत. आणि पाचवा असणार परमामृत. किती अमृत झाले? पाच अमृत. त्यावेळेस बोलण्याकरता सुरुवात केली. कद्रू विनताला म्हणते, तुला अमृत आणून द्यायचंय ना, तुझी सुटका करून घ्यायची आहे ना. चार अमृत या ठिकाणी शक्य आहेत, पण एक अमृत फार महान असणारं अमृत आहे आणि तेच अमृत मला तू आणून द्यायचं. त्याचं कारण एक आहे, ते अमृत जर आणून दिलं आणि ते जर अमृत माझ्या लेकरांनी जर पेलं, म्हणजे कोण, सापांनी, तर माझे साप पुन्हा मरणार नाही, ते अमर होतील. म्हणून तिनं अशक्य गोष्ट सांगण्याकरता सुरुवात केली. तुझ्या मुलाला अमृतच आणून द्यायचं असेल तर परम अमृत आणून देण्याकरता असणारी सांग. त्यावेळेला विनतानं बोलण्याकरता सुरुवात केली, कद्रू, जर तुला ते परम अमृतच पाहिजे असेल तर ते परम अमृत मी आणण्याकरता माझ्या मुलाला सांगते. आता ऐका, ते अमृत कोणापुरता आहेत. आता सुद्धा लोक विनोदानं बोलत बोलत म्हणतात, काही ठिकाणी तुम्ही चहा पिण्याकरता हॉटेलच्या ठिकाणी गेलात का नाही, तिथं पण लिहिलेलं असतंय अमृत तुल्य चहा. म्हणजे अमृताच्या बरोबर तुलना करणारा चहा असा असू शकतो का? नसतो. कधी बोलण्याची भाषा आहे, अजिबात नाही. अमृत कुठं आणि चहा कुठं? लोक कुठं कुठं बोलत बनवतात, अहो त्यांच्या घरचं ताक म्हणजे अमृतासारखंच. अरे ताक कुठं आणि अमृत कुठं, बरोबर आहे का? त्यांच्या इथलं दूध म्हणजे अमृतासारखंच. अरे ते दूध म्हणजे दूधच आहे, अमृत वेगळं आहे आणि दूध मात्र वेगळं आहे. आता पहा, हे पाच अमृत कुणा कुणा करता आहेत?
नंबर एक, पहिला असणारा अमृत सांगितलेलं आहे ते स्वादामृत. हे स्वादामृत कोण पितं माहिती का? स्वर्ग लोकामध्ये इंद्र दरबारामध्ये काही अप्सरा आहेत, तिलोत्तमा असतील, उर्वशी असेल, मेनका असेल, रंभा असेल, या ज्या अप्सरा आहेत का नाही, ते आपल्यासारखं भात, चपाती, वरण वगैरे असलं काही खात नाहीत बिचाऱ्या बरं का त्या. मग तुम्ही म्हणताल का खात नसतील ती? ते अन्न खात नाहीत, तर ते फक्त पिण्याकरता स्वादामृत पितात. स्वादामृत म्हणजे स्वादिष्ट असणारं अमृत त्या ठिकाणी ते पितात. त्याच्यामुळे त्यांना पाणी, भूक वगैरे काही सुद्धा असणारं लागत नाही. स्वादामृत पिल्यामुळं ते संपूर्ण अंगानं असणाऱ्या त्या स्वादिष्ट आहेत. म्हणजे विचार करा बरं का, आपलं शरीर आणि त्या अप्सरांचं शरीर याच्यामध्ये काही फरक आहे. लक्ष करा. आता हे सीझन चालू आहे, कोणतं लगन सराईचं. लोक बोलत बोलत म्हणतात, अहो मुलगी फार सुंदर आहे. पण एक सांगू का, कुठली जरी मुलगी किती जरी सुंदर असेल तर तिच्यामधली कुठल्या तरी बाबतीमध्ये एखादी तरी कमतरता असते म्हणजे असते. आता पहा, एखाद्या कन्येचा संपूर्ण शरीराचा असणारा जो कलर आहे ते गोरा आहे, म्हणजे पांढरा शुभ्र असणारा कलर आहे, सुंदर आहे. पण कधी कधी काय होतं, शरीराचा कलर गोरा आहे पण नाक अजिबात नाही. कधी कधी असं होतं, कलर चांगला असतो, नाक नाही, डोळे व्यवस्थित नाहीत, म्हणजे काहीतरी कुठली तरी कमतरता असते. पण अप्सराच्या बाबतीमध्ये तशी मात्र कमतरता कुठलीही नाही. सर्व अंगांना ते स्वादिष्ट असणाऱ्या अंगांना आहेत. नंबर एक, पहिलं अमृत स्वादामृत ते अप्सरा असणाऱ्या पितात. नंबर दोन, उन्मादामृत. उन्माद शब्दाचा अर्थ असा आहे, लोक बोलत बोलत म्हणतात तो जरा उन्माद जास्तच करायला. उन्माद म्हणजे घमंड, कसंही वागणं. उन्मामृत म्हणजे हे सुद्धा असं आहे, ते पिल्याच्या नंतर माणूस उन्मत्त होतो. हे कोण पेत? उन्मादामृत हे दैत्य लोक पेतात. आणि आताचे सुद्धा काही दैत्य लोक आहेत, हे टिंब टिंब घेतात का नाही, हे सुद्धा अमृतच त्यांच्या बाबतीमध्ये म्हणायचं. म्हणून ते उन्माद करतात, कसंही वागायचं. दुसऱ्या क्रमांकाचं अमृत. तिसरं अमृत सांगितलेलं आहे ते सुप्तामृत. सुप्तामृत म्हणजे हे दिग्गज लोक घेतात, दिग्गज लोक. आणि त्यांनी जर एकदा ते अमृत घेतलं ना तर त्यांना अशा सारख्या असणाऱ्या अशा डुकल्या येतात.
आपण कथेमध्ये बसलो की आपल्याला अशा डोकल्या येतात का नाही? ही एक सुप्त अमृत म्हणजे सुषुप्ती. तसे ते दिग्गज लोक काय करतात, सुप्त अमृत पितात, नुसत्या अशा डुकल्या घेतात. सगळ्यात जास्त आनंद जर कशामध्ये असेल ना तर माणसाला झोपीमध्ये जास्त आनंद आहे. का? सगळं विसरून जातो, काही त्याजवळ नसतं बरं का, सगळं विसरून जातो आणि झोपीमध्ये माणसाला भरपूर असणारा आनंद मिळतो. हे दिग्गज लोक ते सुप्त अमृत पितात. चौथ्या क्रमांकाचं अमृत आहे ते तृप्तामृत. तृप्तामृत माणूस म्हणतो जेवण केलं का नाही, आता मी तृप्त झालो बरं का, आता तृप्त झालो. हे तृप्तामृत कोण घेतात? हे तृप्तामृत घेत असताना तेहतीस कोटी देवता मंडळी तृप्तामृत घेतात. एकदा जर पिलं रे पिलं की त्यांना पुन्हा दुसरं काही पिण्याची आवश्यकता नाही, खाण्याची आवश्यकता नाही, ते अमृतच पितात. किती अमृत झाले? चार अमृत झाले बरं का. आता हे चार अमृत वेगवेगळ्या लोका करत आहेत, पण सगळ्यात महान अमृत जर कोणता असेल, सगळ्यात महान अमृत तर ते परम अमृत आहे. परम अमृत. आणि हे परम अमृताचा जन्म जर कुठून झाला असेल तर देवी दैत्य सागर मंथन पै केले. देवता मंडळींनी आणि राक्षस मंडळींनी, दैत्य मंडळींनी जे समुद्राचं मंथन केलं त्याच्यामधून जे चौदा रत्न निघाले, त्याच्यामधून जो धन्वंतरी निघाला, त्या धन्वंतरीच्या हातामध्ये जो कलश होता त्याच्यामध्ये जे अमृत होतं त्याचं नाव आहे परम अमृत. आणि हे परम अमृत भगवान विष्णूनं देव आणि दैत्य लोकांना वाटत असताना दैत्य लोकांना फसवलं. फक्त ते अमृत देवता मंडळींना दिलं आणि दिल्याच्या नंतर त्याच्यातून जे उरलं का नाही ते दुसऱ्याला नाही दिलं, ते आपल्याजवळच राखून ठेवलं. भगवान विष्णूनं हे दिलं नाही कोणाला, पुन्हा आपल्याजवळ राखून ठेवलं. त्याचं नाव आहे परम अमृत. आणि याच्या पुढे एक अमृत सांगतो, तुकोबरायांनी सुंदर वर्णन केलेलं आहे. अहो, देवाचं जे नाम आहे का नाही, नाम हे सुद्धा परम अमृतासारखंच असणारं नाम आहे. याला करता एक प्रमाण सांगतो. जीवे गोड तीन अक्षराचा रस, जीवे गोड तीन अक्षराचा रस,
जीवे गोड तीन अक्षराचा रस, जीवे गोड तीन अक्षराचा रस.
जीवे गोड तीन अक्षराचा रस.